हाय फ्रेंड्स, चला तर आपण टट्टूच्या फुलांची भाजी बनवूया. आम्ही एका ताईकडे गेलो होतो, त्यांच्याकडे हे टट्टूच्या फुलांचं झाड होतं. त्यांनी आम्हाला ही भाजी सांगितलेली आहे. नेहमी आम्ही शेंगाची भाजी खात असतो, फुलांची भाजी पहिल्यांदाच बनवून राहिलेली आहे. बघा, ह्या पद्धतीचं हे झाड असते. ॲक्च्युली हे जंगलावनात असते, पण ह्यांच्या घरी लागलेलं आहे हे झाड. आमच्या भद्रावतीला मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे हे झाड, नाहीतर गडचिरोली साईडला भरपूर असतात. या पद्धतीने टट्टूचे फुलं असतात, त्या ताईने मला दिलेले आहेत. काळबांधे ताईने हे फुलं मला दिलेले आहेत. बघा, हे तुतारीसारखे दिसतात. बघा, तुतारी जशी असते त्या पद्धतीने ह्या फुलांचा डिझाईन आहे. खालचा भाग बघा. तर आपण याचे अशा पद्धतीने तोडून घेणार आहोत. ह्याच्या आतमध्ये जे पराग असते ते काढून टाकायचं आहे, ते आपल्याला नाही वापरायचं आहे. ते काढून बाजूला ठेवून देऊ आणि या पद्धतीने फुलं तोडून घ्यायचे आहे. तुम्ही कापूनही घेऊ शकता. या पद्धतीने आपण सर्व फुलं तोडून घेणार आहे. ह्याचे पराग टाकायचे नाही आहेत आपल्याला, पराग काढून टाकायचे आहे. आणि या पद्धतीने आपण फुलं तोडून घेणार आहोत आणि स्वच्छ 2-3दा पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण की हे जमिनीवर पडलेले असतात फुलं, म्हणून आपण याला 2-3दा धुवून घ्यायचं आहे. या पद्धतीने तोडून घ्यायचे आणि 2-3दा आपण हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. फुलं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण पाण्यामध्ये पुन्हा टाकू आणि त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकायचं आहे आणि फुलं छान आपण उकळी काढून घ्यायची आहे फुलांची, उकळून घ्यायचं आहे फुलांना. या पद्धतीने मीठ आणि हळद टाकलेली आहे आणि उकळून घ्यायचे आहे. बघा, उकळलेले आहेत फुलं, गॅस बंद केलेला आहे आणि एका भांड्यात आपण काढून घ्यायचे आहे. काढून थंड झाल्यानंतर याला पिळून घ्यायचे आहेत. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि या पद्धतीने पिळून घ्यायचे आहेत. म्हणजे याच्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे, आपल्याला मोकळी भाजी बनवायची आहे. या पद्धतीने सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. तसंही रानभाज्या बनवताना एकदा बॉईल केलेलं बरं असते. तर ह्या पद्धतीने पिळून घेतल्यानंतर मोकळे करून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये काय काय टाकणार आहे, अगदी सोपी भाजी बनवून राहिलेलो आहो आपण. तर मी थोडंसं लसण घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेला कांदा आणि 2 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि 1 टमाटर आहे. तर चला आता भाजीला सुरुवात करूया. मी इथे 2 चमच तेल टाकलेलं आहे.
अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे आणि लसणाची फोडणी दिलेली आहे. लसूण छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये मिरची आणि कांदा टाकलेला आहे आणि कांदाही छान परतून घ्यायचा आहे. छान गुलाबी होईपर्यंत परतून घेतल्यानंतर त्यामध्ये तिखट मीठ आणि हळद टाकणार आहोत आपण. आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. 2 मिरच्या मी टाकलेल्या आहे, त्याच्यामुळे मी तिखट अगदी कमी टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टमाटर टाकलेलं आहे बारीक चिरलेला. सोबतच आपण पिळून ठेवलेले फुलं टाकणार आहोत, जे उकळून ठेवले होते आणि नंतर आपण त्याला छान करकचून पिळून घेतलं, सर्व पाणी काढलेलं होतं फुलांचं आणि मोकळे करून ते आपण कढईमध्ये टाकलेले आहे. छान कडसून घ्यायची आता भाजी, पूर्णपणे छान शिजवून घ्यायची आहे भाजी. आणि अगदी थोडीशी साखर टाकलेली आहे मी, तुम्हाला आवडत असेल तर टाकायची, नाहीतर स्किप करू शकता साखर. आणि भाजी आपली आता तयार आहे. वरून मस्तपैकी बारीक चिरलेला सांबार टाकलेला आहे आणि भाजी छान शिजवून घेतलेली आहे.
तर तुम्ही ही भाजी भाकरी किंवा पोळीसोबत खूप मस्त लागते, करून बघा एकदा.